मी उपअधीक्षक भूमी अभिलेख या भूमी अभिलेख खात्याच्या खात्यामधून या तीस जूनला निवृत्त झालो आहे आणि समाजसेवेचा वसा पूर्वीपासून आहे. मोरे साहेब सातत्यानं पाठीवर असतात. मोरे साहेब असतील, महाकाळ साहेब असतील, आमचे कैलासवासी विठ्ठला महाकाळ सर असतील, तर ह्या लोकांनी आम्हाला उत्तेजन दिलं, प्रोत्साहन दिलं आणि ह्या सामाजिक प्रवाहामध्ये आम्हाला त्यांनी आणलं. त्यामुळे मी या सगळ्यांचा सर्वप्रथम आभार मानतो. जुलै आणि ऑगस्ट हे दोन महिने आपल्या भटक्या विमुक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि आनंदाचे होते, कारण ह्या दोन महिन्यात दोन जी आर आले, शासन निर्णय आले. पहिला आला तो भटक्या विमुक्त दिन एकतीस ऑगस्टला साजरा करा हा आला आणि दुसरा आत्ता रिसेंटली जो अठ्ठावीस ऑगस्टला आला तो सर्व ठिकाणी जिल्हा, राज्य आणि तालुका स्तरावर शिबिरं आयोजित आयोजित करून त्याच्यामध्ये समाजाच्या सर्व भटक्या आणि विमुक्तांना जाती प्रमाणपत्र असतील, ओळखपत्र असतील, विविध शासनाच्या योजनांचा लाभ असेल ती मिळवून देण्यासाठी शिबिर आयोजित करावी आणि त्यायोगे लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळावा म्हणून हा एक जी आर आला. आणि त्यामुळे आपण शासनाचं विशेष असं अभिनंदन आणि शासनाचे आभार मानणार आहोत. त्या प्रकार पत्र आपण तयार केलं आहे. आपण ते उद्या शासकीय कार्यालयाचा दिवस आहे.
सर, पत्र वाचून दाखवता तुम्ही म्हणजे?
नाही, पत्र वाचूच आणि ते तुम्ही वाचून दाखवा
<laughs> बरं बरं.
किंवा मी वाचतो, काय प्रॉब्लेम नाही.
हो, ते कुठं आहे ते अं, हे अं, संजय, ते पत्र दिलं होतं कुठं आहे? तुमच्याकडे त्याच्यामध्ये आहे का?
आपण हे मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या नावाने पत्र दिलं आहे आणि त्याच्या प्रती आपण मान्य उपविभागाधिकारी, तहसीलदार जिल्ह्यातले सर्व आणि मान्य जिल्हा व्यवस्थापक वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागास जिल्हा कार्यालय यांना ज्या प्रती दिल्या आहेत. पत्र मी थोडक्यात लगेच वाचून दाखवतो. एकतीस आठ दोन हजार पंचवीस मान्य जिल्हाधिकारी विषय एकतीस ऑगस्ट हा दिवस भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा करण्याबाबत तसेच इतर मागास बहुजन कल्याण विभाग शासन यांच्याकडील अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी होण्याबाबत. संदर्भ दोन आहेत. एक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील शासन निर्णय आहे एकतीस सात दोन हजार पंचवीसचा आणि दुसरा संदर्भ आहे इतर मागास बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीसचा. महोदय, उपरोक्त संदर्भ क्रमांक एक ने शासन निर्णय जाहीर झाला असून त्यानुसार एकतीस ऑगस्ट हा दिवस भटका विमुक्त दिवस म्हणून साजरा करण्याबाबत आदेशित करण्यात आले आहे. शासनाच्या या निर्णयाचे आम्ही भटका विमुक्त बांधव सहर्ष स्वागत करीत आहोत. महाराष्ट्र शासनाने याकरता आम्ही सर्व भटका विमुक्त ज्ञाती बांधव आभार व्यक्त करतो व आभाराची विनम्र भावना आपले मार्फत शासनापर्यंत पोहोचवावी अशी आपणास नम्र विनंती करतो. तसेच संदर्भ क्रमांक दोन ने अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय पारित झालेला आहे. सदर शासन निर्णय आम्हा भटका विमुक्त बांधवांना नवसंजीवनी देणार असून विमुक्त जाती व भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थ्यांना ओळखपत्रे, प्रमाणपत्रे व विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याकरता लाभदायक ठरणार आहे.
याबद्दल देखील महाराष्ट्र शासनाचे आम्ही त्रिवार अभिनंदन करतो. तरी संदर्भ क्रमांक दोनने भटके विमुक्त बांधवांना शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे योजनांचा लाभ व जात प्रमाणपत्र व अन्य ओळखपत्रे मिळण्याकरता आपल्या स्तरावरून शिबिर आयोजित करण्यात यावीत. भटके विमुक्त समाजाच्या वतीने जिल्हा समन्वयक म्हणून श्री BTMORE, अध्यक्ष कडबू समाज महाराष्ट्र राज्य यांची नेमणूक करीत आहोत. त्यांचा संपर्क क्रमांक खाली दिलेला आहे. आपल्या माहिती सविनय सादर. असं आपण एक पत्र, आभाराचं पत्र पत्र एक जिल्हाधिकारी आणि तहसीलदार आणि मान्य जिल्हा यांना देणार आहोत सोमवारी. त्याचा मी आता मजकूर वाचून टाकला आणि असेच यावर्षी हा कार्यक्रम अधिक जोमानं व्हावा, अधिक दर्दी आणि गर्दी इथे असावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.